जाळीदार खमंग आणि दोन ते तीन दिवसही मऊ लुसलुशीत राहणारे जाळीदार गव्हाच्या पिठाचे पौष्टिक धिरडे आणि त्याचसोबत ही खमंग तिळाची चटणी. नाश्त्यालाच कशाला, अगदी जेवणातही मागून मागून खाणार ही एवढी पौष्टिक रेसिपी मी आज किंक्रांत विशेष बनवतीये. पण मला खात्री आहे तुम्ही एकदा का ही डिश बनवली आठवड्यातून दोन ते चार वेळेला बनवताल, एवढी ही बनवायला सोपी आणि चवीला भन्नाट आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार, तोंडात जाताच विरघळणारे पौष्टिक असे धिरडे. हे धिरडे तुम्ही मुलांच्या टिफिन करिता किंवा मधल्या वेळेत खाण्याकरिता देखील बनवू शकता. तसं तर आमच्याकडे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीच्या दिवशी हे धिरडे बनवण्याची प्रथा आहे. तुमच्याकडे आहे की नाही माहित नाहीये, जर असेल तर आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण मिश्रण बनवून घेणार आहोत. त्याकरिता एक कप स्वच्छ छान असं चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतीये. हे धिरडे जास्तच मऊ न बनवता मला ना थोडेसे खमंग आवडतात, म्हणून मी यामध्ये घालणार आहे अर्धा कप बेसन पीठ. तुम्हाला जर बेसन पीठ नसेल घालायचं, नाही घातलं तरी देखील चालणार आहे. सोबतच घालूयात अगदी पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. सध्याला गाजराचा सीझन आहे म्हणून मी यामध्ये गाजर घालतीये, पण जर तुमच्याकडे गाजर नसेल याऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी, फळभाजी किंवा नसेलच कोणती भाजी तर नाही घातली तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि याचं एकदम सैलसर मिश्रण बनवून घेऊयात. सुरुवातीला पाणी हे थोडं थोडंच घाला, कारण हे गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ हे थोडंसं चिकटसर असतं. जर यामध्ये एकाच वेळेला जास्त पाणी टाकलं तर पिठाच्या गाठी होतात. त्यामुळे सुरुवातीला कमी कमी प्रमाणात पाणी घातलं. ज्या वेळेला आपलं संपूर्ण पीठ व्यवस्थित भिजलं गेलं त्याच वेळेला थोडंसं जास्त पाणी घालून हे मिश्रण अशा स्वरूपाचं एकदम पातळसर बनवून घेतलं. पीठ जरा वेळ बाजूला ठेवूयात. एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक, जिरे, लसूण आणि कढीपत्ता यांचं एक पाणी न घालता वाटण बनवून घेतलं. तयार झालेलं वाटण या मिश्रणामध्ये घातलं. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घेऊयात. आपलं हे मिश्रण चटपटीत चवीचं तयार झालंय. तुम्ही जर हे धिरडे लहान मुलांना बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी देखील चालणार आहे. जरा वेळ यावर झाकण ठेवूयात आणि पीठ भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत खमंग अशी तिळाची चटणी बनवून घेऊ. त्याकरिता कढाईखाली गॅस चालू केलाय. कढाई मी शक्यतो जाड बुडाचीच वापरते, यामुळे तीळ खमंग भाजले जातात. आता अर्धा वाटी तीळ एकदम कमी गॅसवर छान असे चटचट उडेपर्यंत भाजून घेऊ.
पण तीळ नेहमी गावरान घ्यायचे, यामुळे चटणी जास्तच खमंग होते आणि ज्या वेळेला यांचा चटचट आवाज यायला लागतो त्याच वेळेला लगेचच हे ताटामध्ये काढून घ्यायचे. जास्त वेळ जर भाजले तर याची कडवट टेस्टही येते, हे देखील लक्षात असू द्यात. आता सेम वाटीने अर्धाच वाटी घेतलं सुकं किसलेलं खोबरं, हे सुद्धा छान असं एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घेतलं. हलकासा गुलाबी सर किंवा हलकासा चॉकलेटी रंग आला की लगेचच खोबऱ्याचा किस देखील एका ताटामध्ये काढून घ्यायचा, कारण तीळ खोबरं दोनही तेल साहित्य असल्यामुळे पटकन भाजले जातात आणि नंतर देखील यांची कुकिंग प्रोसेस चालूच असते. आता दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि पाच ते सहा सुक्या लाल मिरच्या घेतल्यात, यासुद्धा खमंग भाजून घेते. सुक्या लाल मिरच्या नसेल तर मिरची पावडर वापरली तरी देखील चालणार आहे. ही मिरची पावडर तुम्ही चटणी दळत असताना डायरेक्ट त्याच वेळेला वापरायची आहे. दोनही साहित्य खमंग भाजलं गेलं, हलकेसे डाग पडले गेले. आता कढईमध्ये फक्त अर्धा चमचा तेल घालूयात. तेल गरम झालं लगेचच दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने आणि त्यासोबत फक्त पाव वाटी हिरवी कोथिंबीर घालतीये. दोनही साहित्य हलकसं कुरकुरीत होईपर्यंत किंवा मग यातील ओलसरपणा कमी होईपर्यंत परतवून घेऊ. तेलामध्ये दोनही साहित्य परतलं गेलं की ते व्यवस्थित छान कुरकुरीत होतं, यामध्ये जास्त मॉइश्चर राहत नाही. आता संपूर्ण साहित्य छान असं थंड करून घेऊ आणि नंतर मिक्सरला हलकसं जाडसर दळून घेऊ. संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि जर तुम्ही सुक्या मिरच्या घातलेल्या नसतील तर लाल तिखट घालायचंय. मिक्सरचं झाकण बंद करूयात आणि सुरुवातीला पल्स मोडवर आणि नंतर रेग्युलर पद्धतीने ही चटणी हलकीशी जाडसर दळून घेऊयात. अगदी खमंग सहा महिन्यांपर्यंत टिकणारी आपली तिळाची चटणी या ठिकाणी तयार होते. हिचं सेवन हिवाळ्यामध्ये आवर्जून करावं, कारण तिळामध्ये भरपूर सारी स्निग्धता असते. ड्राय त्वचेकरिता त्यासोबत हाडांच्या बळकटीकरिता तीळ आणि खोबरं दोन्ही उपयुक्तच असतात. तर बघा किती भारी आपली ही तिळाची चटणी तयार झाली आहे. अगदी घरभर या तिळाचा खमंगपणा दरवळलाय, तोंडाला लगेचच पाणी सुटलंय. मी ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकते, एवढीही भारी लागते. आता लगेचच धिरडे बनवायला घेऊयात. त्याकरिताचं आपलं मिश्रण व्यवस्थित असं भिजलं गेलंय, एकसंध झालंय. बघा या स्वरूपाची याची कन्सिस्टन्सी आहे. लगेचच धिरडे बनवायला घेऊयात. त्याकरिता एका पॅन खाली गॅस चालू करते. पॅनवर सुरुवातीला फक्त पाव चमचा तेल घालायचं आणि हे तेल ना पॅनला व्यवस्थित असं पसरवून द्यायचं. खरं तर माझा हा नॉनस्टिकचा पॅन आहे, याला ही स्टेप करणं गरजेचं नव्हतं, तरी देखील तुम्ही जर लोखंडी तवा घेतलेला असेल तर त्याकरिता मी ही स्टेप करून दाखवली.
असं केल्यामुळे आपले धिरडे कोणत्याही तव्यावर अगदी परफेक्टरित्या तयार होतात. आता तवा छान असा कडकडीत गरम झाला की त्याच वेळेला एक ते दीड पळी मिश्रण घालायचे आणि हे मिश्रण हलकंसं गोल गोल फिरवून घ्यायचं. हे धिरडे ना अगदी जास्त पातळ नसतात, थोडेसे जाडसरच ठेवावे लागतात आणि अशा पद्धतीने याला शक्य तेवढा गोल आकार देऊन घ्यायचा. आता याची ना वरची साईड कोरडी होण्याची वाट बघायची. तर बघा दोन मिनिटांनंतर वरची साईड कोरडी झाली. आता यावरून जरासं तेल टाकलं आणि लगेचच हे धिरडं पलटवून दुसऱ्या साईडने देखील खमंग भाजून घेऊ. बघा काय मस्त सुरेख जाळी पडली आहे, रंग देखील अगदी परफेक्ट आला आहे. आता काही जणांना हे धिरडे हलकेसे कुरकुरीत आवडतात, तर त्यांनी लगेचच गरमागरम खाल्ले तरी देखील चालतात, मस्त हलकेसे कुरकुरीत लागतील. पण जर तुम्ही प्रवासात जात असाल, तुम्हाला सॉफ्ट धिरडे आवडत असेल तर हे धिरडे मध्यम गॅसवर भाजून घ्या, अगदी परफेक्ट धिरडे तयार होतात. आता धिरडे वाफळू नये किंवा नरम पडू नये याकरिता अशा पद्धतीचे एखाद्या जाळीदार भांड्यावर ठेवायचं किंवा टोपल्यात ठेवले तरी देखील चालतात. अगदी छान असे दोन दिवस देखील असून असेच नरम राहतात. सेम पद्धतीने संपूर्ण धिरडे बनवून घेतलेत. यांचा रोल करतीये यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल हे धिरडे किती मऊ लुसलुशीत आहेत. अगदी आठ नऊ महिन्याच्या बाळाला किंवा अजिबात दात नसलेल्या आजी आजोबांना देखील हे धिरडे बनवून दिले तरी देखील ते व्यवस्थितरित्या खाऊ शकतात. तयार झालेले धिरडे तुम्ही असेच देखील खाऊ शकतात, परंतु या पद्धतीची तिळाची चटणी बनवली तर भन्नाटच लागतात, अफलातून. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. बघा काय मस्त रुमालासारखं मऊ लुसलुशीत झालंय. लगेचच टेस्ट करून बघते.
मऊ लुसलुशीत जाळीदार मस्त असे आपले गव्हाच्या पिठाचे धिरडे तयार झाले. महत्त्वाचं म्हणजे हे खूपच पौष्टिक असल्यामुळे तुम्ही अगदी लहान मुलांना देखील बनवून देऊ शकता. त्यामुळे आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.